दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी बांधकाम व्यावसायिक सुनील तुपे यांचा सात वर्षीय मुलगा चैतन्य याचं कारमधून आलेल्या अज्ञातांनी अपहरण केलंय. अपहरणकर्त्यांनी घटनेच्या पंधरा मिनिटातच सुनील यांच्याशी संपर्क साधून खंडणीची मागणी केल्यानंतर ही बाब उघडकीस आली. मंगळवारी रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एन चारमध्ये ही घटना घडली आहे. तुपे हे बिल्डर असून त्यांचे भाऊ वरिष्ठ शासकीय अधिकारी आहेत. सुनील कुटुंबासह एन चार मधील सेक्टर एफ एक मध्ये वास्तव्यास असतात. मंगळवारी नेहमीप्रमाणे कामावरून घरी परतल्यानंतर ते दोन मुलांसह सोसायटीत खेळत होते. चैतन्याचा लहान भाऊ वडिलांसोबत होता. चैतन्य सायकलवरून घरापासून एन चारच्या रस्त्याच्या दिशेने जात असताना मागून काळ्या रंगाची कार आली आणि त्याच्या सायकलच्या बाजूलाच अपहरणकर्त्यांनी कार उभी केली. चालकाच्या मागील बाजूने दोघे उतरले. एकाने चैतन्यला उचलून चालकाच्या डाव्या बाजूने कारमध्ये कोंबले. दुसऱ्याने सायकल चालवत रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला नेऊन फेकली. त्यानंतर अपहरणकर्ते चैतन्यला घेऊन हनुमान चौकाच्या दिशेने सुसाट निघून गेले. सुनील मात्र चैतन्य लांब गेला असेल या शंकेने परिसरात शोधत निघाले. तेवढ्यात त्यांच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून कॉल आला. कॉलवरील व्यक्तीने त्यांना आधी मराठी आणि नंतर हिंदीतून बच्चा चाहिए तो दोन करोड देना पडेगा असं सांगितलं. अपहरणाची घटना उघड होताच शहरासह सर्व जिल्ह्यात अलर्ट देण्यात आला. कुटुंबाने पोलीस आयुक्तालयमध्ये धाव घेतली. आयुक्त प्रवीण पवार यांच्या आदेशावरून जवळपास तीस पोलीस अधिकारी, एकशे वीस पेक्षा अधिक अंमलदार, सर्व ठाण्यांची डीबी पथके, गुन्हे शाखा, आर्थिक गुन्हे शाखा, सायबरचे अधिकारी रस्त्यावर उतरले. सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातून अपहरणकर्त्यांचा माग काढला जात होता. अपहरणकर्त्यांकडे आधीपासूनच सुनील यांचा मोबाईल क्रमांक होता. अपहरणाच्या आधी त्यांनी त्यांच्या निवासस्थान आणि आसपासच्या परिसराची रेकी केली होती. अपहरणकर्ते सोसायटीत दुसऱ्या मार्गाने प्रवेश करीत थेट सुनील यांच्या घरापर्यंत पोहोचले. तेव्हा सुनील लहान मुलासोबत काही अंतरावर खेळत होते. त्याच रस्त्यावर चैतन्य सायकल खेळत होता. तो एकटाच मुख्य रस्त्याच्या दिशेने जाताच अपहरणकर्त्यांनी त्याच्या मागे जात डाव साधला. हनुमान चौक ते कामगार चौकातून सिडको चौक ते पुढे जळगाव रोडच्या दिशेने हर्सुल सावंगीच्या दिशेने कार गेल्याचं पोलिसांनी सांगितलं. शहराच्या चारही बाजूनी नाकाबंदी. शहरासह चिकलठाणा, करमाड, जालना, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, गंगापूर पोलिसांना नाकाबंदीचा आदेश देण्यात आला. सर्व टोलनाक्यावर अपहरणकर्त्यांच्या कारचे वर्णन पाठवण्यात आले. पोलिसांचा विविध पथकांकडून तपास सुरू झाला. रात्री उशिरापर्यंत परिसरातील बांधकाम साईटवरील मजूर, तुपे यांच्या बांधकाम साईटवरील कामगार, रेकॉर्डवरील गुन्हेगारांची पोलीस माहिती घेत होते. सुनील यांना कॉल केल्यानंतर अर्ध्या तासातच अपहरणकर्त्यांचा मोबाईल बंद झाला होता. कोट्यवधी रुपये खर्च करून शहरात स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत बसवण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरे निकृष्ट दर्जाचे असल्याने पोलिसांना फुटेजमध्ये अडचणी आल्या आणि कॅमेऱ्यात रात्रीची घटना नीट कैद झाली नाही. शिवाय कारचा क्रमांकही दिसून आला नाही. सुनील यांचे सासरे राजकीय नेते असून त्यांचे बांधकामासह विविध व्यवसाय आहेत.